श्री. महादेव मारुती कदम यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. अभिष्टचिंतन सोहळा कार्यक्रमास माजी बांधकाम मंत्री श्रीमंत विक्रमसिंह पाटणकर दादा यांच्याकडून शुभेच्छा. पाटण तालुक्यातील कवडेवाडी येथील श्री. महादेव मारुती कदम यांचा अभिष्टचिंतन सोहळा पाटण तालुक्याचे भाग्यविधाते माजी बांधकाम मंत्री श्रीमंत विक्रमसिंह पाटणकर दादा यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी श्री. महादेव मारुती कदम यांच्या वाढदिवसानिमित्त अनेकांनी आपली मनोगते व्यक्त केली. माजी बांधकाम मंत्री श्रीमंत विक्रमसिंह पाटणकर दादा यांनी महादेव कदम यांच्या वाढदिवसादिनी बोलताना म्हणाले की, महादेव कदम यांचे कोयना शिक्षण संस्थेसाठी असलेले योगदान व शिक्षण क्षेत्रात असलेले कार्य आणि त्यांचा स्वभाव हा सर्वांनाच आवडेल असा आहे. या अभिष्टचिंतन सोहळा कार्यक्रमात गावातील ग्रामस्थ तसेच राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे आजी माजी पदाधिकारी व युवा संघटना आणि विद्यार्थी संघटनेचे पदाधिकारी तसेच श्री. महादेव मारुती कदम यांना पंचक्रोशीतील मानणारा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to
त्यांच्या आयुष्य भरभराटीचं आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वाचं जावो ही शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी आपण सगळेजण आलेलो आहोत. त्यांच्या मंडळी पण इथं आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, सगळेच आहेत या ठिकाणी. तसं पाहायला गेलं तर हा एक जीवनातला आनंदाचा क्षण असतो. अर्ध अंतर पूर्ण केलं, राहिलेलं अंतर चांगलं सुखासमाधानाचं जावं ही आपल्या सगळ्यांना त्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
पंचनामा न्यूजसाठी नितेश गायकवाड. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.